नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय देशांतर्गत बाजारात आता फेब्रुवारी महिन्यात वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात आता फेब्रुवारी महिन्यात या ठिकाणी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर मिळवण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये दिवसाला सोयाबीनची आवक पावणे दोन लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. ही आवक सरासरीपेक्षा अधिक असल्या कारणानं सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये या ठिकाणी दबाव दिसत आहे. पण फेब्रुवारी महिन्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर फेब्रुवारी महिन्यामध्ये परिस्थिती बदलणार आहे, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला सोयाबीनची मागणी काही प्रमाणात वाढताना दिसणार आहे तर दुसरीकडे सोयाबीनचा पुरवठा या ठिकाणी शंभर टक्के घटणार आहे, कारण देशामध्ये जी सोयाबीनची विक्री चालू आहे ती सरासरीपेक्षा जास्त आहे. यामुळे फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप आहे, ही जी तफावत आहे, ही सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मित्रांनो फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. या असणाऱ्या बाजारभाव वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार आठशे पार आणि त्यानंतर पाच हजारापर्यंत जाऊ शकतो. यामुळे सोयाबीनची विक्री करत असताना फेब्रुवारी महिना अत्यंत उपयुक्त आहे. फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव चार हजार आठशेच्या पार गेला की तिथं पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि बाकी शिल्लक राहिलेलं सोयाबीन पाच हजाराच्या आसपास विक्री केलं तर आपला होईल मित्रांनो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.